नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारतामध्ये तुम्ही राहता, ऋग्वेदाची तुम्हाला ओळख आहे, त्याच्यामधल्या अनेक ऋचा असतात आणि त्या ऋचांमधली एक ऋचा जी आहे ती आज मला आठवली आणि ती तुम्हाला मी वाचून दाखवते. तत्सूर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्याकर्तो विततम संजभार, अशी ती ऋचा आहे. आणि तिचा थोडक्यात अर्थ आपण म्हणू तो असा आहे की माध्यान्हीला पोचलेला जो सूर्य असतो त्याला, म्हणजे सामान्य भाषेमध्ये सांगते, असा अन्वय अर्थ आणि भाषांतर नाही सांगत आहे, पण एकंदरीमध्ये त्याचा गोषवारा जो आहे तो तुम्हाला सांगते की माध्यान्हीला पोचलेला जो सूर्य असतो त्या सूर्याला ह्याची कल्पना आहे की इथून पुढे आपल्याला अस्ताला जायचं आहे आणि आपला जो अस्ताला जात असताना हा जो सगळा किरणांचा पसारा आपण दिवसामध्ये केला, ज्याच्यामुळे आपल्याला एवढं मोठेपण मिळालेलं आहे, तो किरणांचा पसारा आता आपल्याला आवरून घ्यायचा आहे आणि तो आवरून घेण्याचा वेळ आलेला आहे. तेव्हा त्यानुसार सूर्य ते किरण आपले आवरायला सुरुवात करतो आणि हे त्याला कळतं. आपला माध्यान्हीला पोचलेल्या सूर्याला हे कळतं की आता माझा अस्तकाल येणार आहे. ह्याच्यामध्ये त्याचं मोठेपण सामावलेलं आहे. त्याला आपले किरण जो आहे तो पसारा आवरून घेता येतो, ह्याच्यामध्ये त्याचं मोठेपण सामावलेलं आहे. हीच जी घटना आहे ती हे वर्णन जे आहे ते एखाद्या व्यक्तीच्या जीवनयात्रेला लागू होऊ शकतं आणि एखाद्या महासत्तेच्या सुद्धा जीवनयात्रेला लागू होऊ शकतं. कारण महाशक्ती असतील, सत्ता असतील, त्या सुद्धा काही त्यांना कोणी अमरत्व देऊन जगामध्ये पाठवलेलं नसतं. त्या उदयाला येतात, त्यांचा अस्त येतो आणि मग त्यावेळी तुम्ही कसं वागता हा प्रश्न येतो. आपणच आपले किरण आवरायचे असतात हा संदेश सूर्यदेव आपल्याला देतो आणि सूर्याची उपासना करणारे जे हिंदू आहेत, सनातनी आहेत, त्यांना त्याचा अर्थ, त्याचा भावार्थ चांगला कळतो. पण हा जो भावार्थ आहे तो अन्य संस्कृतींमधल्या लोकांना कळेलच असं नाही, कारण ही जी एक कदाचित त्यांच्याकडे वेगळी रूपकं असू शकतील. माझा तसा अभ्यास नसल्यामुळे मी त्यावर अधिकारवाणीने बोलणार नाही. पण एकंदरीतच भारतीय माणसाला हे करणं कदाचित सोपं जाईल, कारण तुम्हाला ह्या ज्या ऋचा आहेत त्या या ना त्या स्वरूपामध्ये प्राकृतामध्ये सुद्धा आपल्यापर्यंत तो भावार्थ आजपर्यंत पोहोचवला गेलेला आहे.
फार काही कठीण वाटायचं कारण नाहीये. तुम्ही जर का ब्रिटनकडे बघाल तर दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटनला ही जाणीव झालेली होती की आपण विकलांग झालेले आहोत, इथून पुढे ज्या साम्राज्यावरती सूर्य मावळत नाही अशी याची ख्याती होती, तो सगळा जो आपण जो कार्य विस्तार करून ठेवलेला आहे तो सांभाळणं आता आपल्याला शक्य नाही, कारण आपल्यामध्ये ती ताकद उरलेली नाही, ती कुवत, ती शक्ती उरलेली नाही. तेव्हा ती शक्ती आपण गमावून बसलेलो आहोत. ह्याची जाणीव असलेल्या ब्रिटननी त्या काळामध्ये किती लोकांना स्वातंत्र्य देऊन टाकलं, किती देशांना, ह्याची तुम्ही थोडीशी आठवण करू शकता. तीच परिस्थिती आज खरं म्हणजे अमेरिकेची आलेली आहे. त्यांची माध्यान्ह होऊन गेलेली आहे, गाडी उताराला लागलेली आहे, अस्तकाळ खरा जवळ येताना दिसतोय, सगळ्या जगाला दिसतोय, कदाचित अमेरिकेला सुद्धा दिसत असेल, परंतु तो ॲक्नॉलेज करावा की नाही हे त्यांच्या हातामध्ये उरलेलं. आणि कुठे ना कुठेतरी डोनाल्ड ट्रम्प हे मी म्हटलं त्याप्रमाणे डोक्याला त्यांच्या बंदूक लावलेली आहे, त्याच्यामुळे ते अनेक विसंगतीच्या गोष्टी बोलत असतात, पण त्या सगळ्या दबावाखाली त्यांना काही अचीव करा म्हणून टार्गेट दिलं गेलेलं आहे आणि त्यानुसार हा जो सगळा विस्तार आहे तो विस्तार हळूहळू आपल्याला कमी करायचा आहे. हे लक्ष जे आहे ते ट्रम्प यांच्या डोळ्यासमोर आहे असं त्यांच्या ऍक्शन्स मधून दिसतंय. 850 बेसेस हे परदेशामध्ये टाकून अमेरिकन सैन्य नेमकं करतं काय असा प्रश्न तुम्हाला आम्हाला पडेल, कारण त्याच्यासाठी 850 बिलियन डॉलर खर्च होत आहे. संरक्षणाचा खर्च 850 बिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचलाय, जेव्हा की देशावरती कर्ज मुळे 27 ट्रिलियन झालंय आणि ट्रम्प यांच्या या कारकिर्दीमध्ये आणखी 8 ट्रिलियन डॉलर चढतील असा अनुमान सगळेजण वर्तवताना दिसतंय. तेव्हा ट्रम्प सुद्धा आपला पसारा जो आहे तो हळूहळू गुंडाळताना दिसतायत, आवरताना दिसतायत. आणि त्याचं पहिलं चिन्ह तुम्हाला जर का मिळालं तर युरोपात मिळालं. त्यांनी तिथून अंग काढून घेतलेलं आपल्याला दिसतंय आणि युरोपवाल्यांना सांगितलं की तुम्ही लढा, युक्रेनच्या लढाईत तुमच्या मागे मी उभा आहे. मी उभा आहे म्हणजे काय, मी काहीच करणार नाही, कारण संरक्षण खर्च तुम्ही 1 आणि 1.5% आहात, त्याच्याऐवजी तुम्ही 5% खर्च करा. मग तुम्ही माझ्याकडून शस्त्रास्त्र घ्या, मी तुम्हाला विकतो शस्त्रास्त्र, ती शस्त्रास्त्र घेऊन तुम्ही युक्रेनशी लढा. तुम्हाला जे काही टेक्नॉलॉजिकल गायडन्स पाहिजे आहे, मार्गदर्शन, इतर इंटेलिजन्स शेअरिंग पाहिजे, ते सगळं मी देऊ शकेन, पण त्या पलीकडे नाही. त्या पलीकडे तुम्हाला शस्त्रास्त्र मी फुकट द्यावी असं वाटत असेल तर ते होणार नाही. ही जी एक सीमारेषा ट्रम्प यांनी आखून दिलेली आहे त्याच्यातून तुम्हाला युरोप आणि अमेरिका यांच्यामधलं अंतर आज वाढताना दिसेल.
परवाच त्यांनी युनोच्या जनरल असेंब्लीमध्ये एक स्टेटमेंट केलं आणि लोक म्हणाले बघा यांनी टोपी फिरवली परत. ट्रम्प काय म्हणाले की युक्रेन आज सुद्धा त्यांनी गमावलेला भूप्रदेश जो आहे तो परत मिळवू शकतो आणि त्यांनी लढाई करायला पाहिजे. आता जे ट्रम्प सांगता आहेत की युद्धबंदी करा, त्याच्यासाठी त्यांनी प्रेशर आणायचा प्रयत्न केला आणि युद्धबंदी करता येत नाही म्हणून ते भारतावर प्रेशर आणतायत की तुम्ही पुतीनवरती दडपण आणा. हे सगळं जेव्हा घडतंय त्याच वेळेला ट्रम्प काय म्हणतात की युक्रेन तर विजयी होऊ शकतो. म्हणजे ह्याचा अर्थ उलटा आहे की तुम्ही युद्ध सुरू ठेवा, माझ्याकडून शस्त्रास्त्र घ्या, कारण मला माझं उत्पन्न वाढवायचं आहे. त्या उत्पन्न वाढवायचं असेल तर युद्ध चालू राहील, तुमची हौस असेल तर तुम्ही करा, माझ्याकडून खर्चाची अपेक्षा ठेवू नका. एवढंच ट्रम्प यांना सांगायचंय. त्यामुळे तुम्ही कोणी ज्याला कोणाला वाटतंय तुम्ही जिंकू शकतो, मी सांगतो ना तुम्ही जिंकता, ते तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवताना दिसतात. तीच अवस्था आज अमेरिकेची मध्यपूर्वेमध्ये झालेली तुम्हाला दिसते. मध्यपूर्वेमध्ये पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये जो करार झाला तो करार म्हणजे काही संरक्षण करार नाहीये, तो सिक्युरिटी करार आहे, डिफेन्स डील नाहीये असं आता सांगितलं जातं. पण ते काहीही असलं तरी देखील त्याच्यावर बोलणारे जे तज्ज्ञ आहेत त्यांनी एक प्रश्न काढलेला होता की हा करार जो आहे तो अमेरिकेला अंडरस्टँडिंग म्हणजे त्यांना ह्याच्यामध्ये घेऊन केलेला आहे का त्यांना वगळून केलेला आहे. तेव्हा स्पष्ट चिन्ह अशी दिसत आहेत की अमेरिकेला अंधारात ठेवून केला गेलेला नाहीये, त्यांना सांगितलं गेलेलं आहे आणि मग करार झालेला आहे. आणि ह्याची काही चिन्ह तुम्हाला दिसतील. त्यातलं एक पहिलं चिन्ह जे आहे ते आयशा सिद्दीका यांनी या विषयावर लिहिलेल्या एका लेखामध्ये दिसतं आपल्याला. आयशा सिद्दीका ह्या एक ऑथॉरिटी असलेल्या लेखिका आहेत. पाकिस्तानी सैन्या बाबतीमध्ये त्यांची हुकूमत आहे लिटरली. त्यांच्यापेक्षा कदाचित दुसरा कोणी तज्ज्ञ व्यक्ती तुम्हाला मिळणं अतिशय कठीण आहे. म्हणजे सैन्याचे बारीक सारीक तपशील आणि त्याची बिहेवियर कशी असेल, म्हणजे अमुक सिच्युएशन आली तर त्यात सैन्य कसं काम करू शकेल, काय रिॲक्शन देऊ शकेल, ह्याचा परफेक्ट अंदाज हा आयशा सिद्दीका सांगत असतात. सिद्दीकांनी हा जो लेख मी सांगते आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्यांच्या ह्या स्थानामुळे, त्यांच्या त्या ऑथॉरिटीच्या स्थानामुळे त्यांच्या अर्थातच अनेक ओळखी आहेत, उर्वस आहेत. अमेरिकन डिप्लोमॅट सर्कलमध्ये वावरणाऱ्या एका व्यक्तीने मला असं सांगितलं, आयशा सिद्दीका असं म्हणतात की मला त्या व्यक्तीने असं सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प यांना मध्य पूर्वेतून आता आपले सैन्य जे आहे ते माघारी बोलवायचं आहे आणि मग ते माघारी आपण बोलावलं ती जागा दुसऱ्या कोणीतरी घ्यायला पाहिजे आणि म्हणून त्याची रिप्लेसमेंट कोण करू शकतं ह्याच्या शोधामध्ये ट्रम्प आहेत.
असं त्या डिप्लोमॅटनी मला सांगितलं. हे आयेशा सिद्दीका बोलताय. तेव्हा एकंदरीतच तुम्ही बघाल तर मिडल ईस्टचा जो माहोल आहे त्या माहोलमध्ये भारत येऊन काही त्यांना संरक्षण देऊ शकत नाही, कारण भारताचे आणि इस्रायलचे संबंध चांगले आहेत. त्यामुळे भारताशी करार केला तर ती इस्लामी जे देश आहेत ते तुमच्यावर कितपत विश्वास ठेवतील हा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा भारतावरती जबाबदारी टाकता येत नाही. तेव्हा next better country is of course Pakistan. आणि म्हणून पाकिस्तानशी मग ते जे मुस्लिम देशांचं नेटो वगैरे हे सगळे जे हवेमध्ये ज्या गोष्टी वाटतात त्याची सुरुवात अशीच कुठेतरी होत असते. आणि हा डिप्लोमॅट कोण आहे ते आयेशा सिद्दीकांनी लिहिलं नाहीये, त्यामुळे आपण त्याच्यावरती काही भाष्य करू शकत नाही. पण आयेशा सिद्दीकांनी हे जे लिहिलं ते जर का आपण खरं आहे असं गृहीत धरून चालू दोन क्षणापुरतं की ट्रम्प यांना आपलं सैन्य मागे बोलवायचं आहे, हे जर का गृहीत धरलं तुम्ही, तर आता UN general असेंब्लीच्या निमित्ताने न्यूयॉर्कमध्ये जे वेगवेगळे देशांचे प्रमुख आणि महत्वाच्या व्यक्ती जमलेल्या आहेत त्यापैकी कतारचे जे अल थनी आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली तिथे एक मीटिंग झाली अशा सर्व मुस्लिम राष्ट्रांची, आणि त्या बैठकीमध्ये पाकिस्तानला निमंत्रण दिलं गेलेलं होतं. तिथे शाहबाज शरीफ उपस्थित होते. ही घटना जी आहे तिच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. अशा प्रकारे मिडल ईस्टमध्ये म्हणजे अरबांच्या त्या सगळ्या जगतामध्ये पाकिस्तानचा पंतप्रधान काय करतो आहे, त्याला का निमंत्रण दिलं गेलं हा प्रश्न आहे. हा काही केवळ इस्लामचा प्रश्न आहे असं मला वाटत नाही, कारण इस्लामचा प्रश्न असता तर इंडोनेशियाला पण बोलवावं लागलं असतं, आफ्रिकेमधल्या 4 लोकांनाही बोलवावं लागलं असतं. तसं झालेलं नाहीये. अरबस्तानातले देश आणि पाकिस्तान हे जेव्हा एकत्र बसतात तेव्हा ट्रम्प हे अधिकाधिक ज्याला म्हणतो ना आपण प्रोग्रेसिव्हली ज्याला म्हणतो आपण, तसे ते पाकिस्तान हा मध्यपूर्वेचा एक भाग आहे, अरब जगताचा एक भाग आहे असं गृहीत धरून आपलं कॅल्क्युलेशन करतायत का काय, ही मनामध्ये माझ्या शंका नाहीये, मला खात्री झालेली आहे या सगळ्या घटनांमुळे. त्यामुळे मध्यपूर्वेची सगळी संरक्षणाची जबाबदारी पाकिस्ताननी उचलावी, त्यांच्या डोक्यावरती ती जबाबदारी टाकायची आणि आपण पोबारा करायचा. मध्यपूर्वेमध्ये अमेरिकेचे अनेक बेसेस आहेत मित्रांनो, एक आणि दोन नाही, अनेक बेसेस आहेत. त्या सगळ्यामधून त्यांनी जर का काढता पाय घ्यायचा म्हटलं किंवा आज 100 सैनिक असतील तर ते 10 वरती आणून ठेवायचं त्यांनी ठरवलं तरी देखील खर्चामध्ये प्रचंड बचत होऊ शकेल त्यांच्या. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पाकिस्तानला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं आपल्याला दिसतंय. तेव्हा ही दिशा सगळी क्लिअर आहे. हीच परिस्थिती इंडो पॅसिफिक मध्ये आहे. इंडो पॅसिफिकच्या संरक्षणाची जबाबदारी तर अमेरिकेवर आहे आणि म्हणून ऑस्ट्रेलिया, जपान, दक्षिण कोरिया हे सगळेजण अमेरिकेकडे वाट डोळे लावून बसलेले आहेत की आमच्या संरक्षणाचं काय करतं, इथे जर का चीनने आक्रमण करायचं म्हटलं, रशियाने करायचं म्हटलं तर आम्ही काय करायचं, हा जो प्रश्न आहे त्यासाठी ही जबाबदारी खरं म्हणजे ट्रम्पना भारताच्या डोक्यावर टाकायची होती. भारताच्या <laughs> डोक्यावर एकदा ती टाकली की आपण तिथून पोबारा करायला मोकळे झालो असं कदाचित त्यांचं कॅल्क्युलेशन असू शकतं. ही एक डायरेक्शन दिसते तुम्हाला. मग ट्रम्पना काय करायचं? ट्रम्प म्हणतात ठीक आहे बाबा, मी नॉर्थ अमेरिकेमध्ये आहे, माझ्या दोन्ही बाजूला समुद्र आहे, एवढा मोठा समुद्र आहे की इथे हल्ला करणं एवढं काही सोपी गोष्ट नाही. तेव्हा मी मेक्सिको, पनामा, कनाडा, ग्रीनलँड हे सगळं जे माझं जवळचं जे साम्राज्य आहे ते सांभाळायचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा शक्ती जी आहे ती त्यांना गेन करावी लागणार आहे, त्यांना त्याच्यात वृद्धी करावी लागणार आहे. ती वृद्धी झाली की मग परत सगळ्या जगाकडे आपल्याला जाता येईल, हे त्यांचं कदाचित गणित असू शकतं. आणि म्हणून तो काढता पाय घेण्याची प्रोसेस जी आहे ती तुम्हाला दिसते आहे. आणि मग त्या प्रोसेसमध्ये मित्रांनो कधीतरी तुम्हाला अरे ही बघा इथे ह्यांनी टोपी फिरवली, अरे तिथे टोपी फिरवली असं जरी वाटलं तरी देखील जनरल डायरेक्शन काय आहे ती जर का तुम्ही बघितली तर ती या वाटेला दिसते. इंडो पॅसिफिकच्या संरक्षणाची जबाबदारी भारत डोक्यावर घेत नाही हे पोटशूळ आहे आणि म्हणून भारतावर खार खाण्याचं काम चालू आहे. तेव्हा हे जे ब्रॉड चित्र आहे ते किती प्रभावीपणे मला रंगवता आलं मला माहिती नाही, परंतु मला ते आवडलं असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.